नमस्कार मित्रांनो, welcome, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या बीड ते वडवणी दरम्यानच्या रेल्वे मार्गाविषयीच्या अपडेटमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण आज रेल्वे अपडेटच्या व्हिडिओमध्ये भेटत आहोत. काही कारणास्तव मध्यंतरी मला व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, परंतु आज वेळात वेळ काढून मी मुद्दाम आपल्या सर्वांच्या भेटीला येण्यासाठी बीड ते परळीच्या दरम्यान सध्या वडवणीपर्यंतचं काम वेगाने होत आहे, तर या रेल्वे मार्गाविषयीचे अपडेट देण्यासाठी मी आज आपल्यासोबत येत आहे. चला तर बघूयात बीड ते वडवणीच्या दरम्यान सध्या जे रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे त्याची प्रगती कशा प्रकारे झालेली आहे त्याबद्दलचं हे एक छोटंसं अपडेट. सध्या आपण आहोत मित्रांनो धुळे सोलापूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आपल्याला वाहताना दिसतोय, या धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गापासून पुढे आल्यानंतर आपल्याला बार्शी नाक्यावरून पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा जो पूल दिसतोय, या अगोदर आपण या पुलासंबंधीचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेले आहेत. जेव्हा ह्या पुलाचे काम चालू होते तेव्हा त्या बाबतीतले अपडेट देणारे दोन व्हिडिओ आपण आपल्या या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते आपण पाहू शकता. आणि त्यानंतर अशा प्रकारची ह्या कामाची प्रगती झालेली आहे. आणि सध्या आपलं जे लोकेशन आहे ते बार्शी नाक्यावरून पुढे आल्यानंतर ह्या पुलाच्या पुढे आपण आलेलो आहोत आणि तिथून या राष्ट्रीय महामार्गावरच्या पुलाच्या जवळ आपण जाणार आहोत. परंतु त्यानंतर या राष्ट्रीय महामार्गावरच्या पुलाच्या पुढे देखील या ठिकाणी एक हा जो पूल आहे याचं देखील बांधकाम शेवटच्या टप्प्यामध्ये करण्यात आलेलं आहे. बीडपर्यंत जे टेस्टिंग झालं, सी आर एस टेस्टिंग, त्याच्यानंतर इकडल्या कामाला आता वेग आलेला आहे. अगोदर संपूर्ण मीडियामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अशी चर्चा होती की सव्वीस जानेवारीला बीड शहरामध्ये बीडच्या रेल्वे स्टेशनवर रेल्वे येणार आणि त्यासाठी कामाचा जो वेग होता तो खूप वेग होता तोपर्यंत कामाला. आणि त्याच्याच काही दिवस मागे पुढे सी आर एस टेस्टिंग देखील झाली. तेव्हाचे आपण व्हिडिओ आणि काही लाईव्ह सेशन घेतलेले आहेत आपल्या या चॅनलवरती, ते देखील आपण बघू शकता. आणि तिथपर्यंतचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर रेल्वे प्रशासनाने तिथून पुढे म्हणजे बीड या रेल्वे स्टेशनपासून पुढे वडवणी, तिथून पुढे परळीकडे जात असताना जे रेल्वेचं काम आहे त्या कामाला आता अतिशय वेग आलेला आहे. आणि बीडपर्यंत म्हटलं तर बीडच्या रेल्वे स्टेशनच्या अगोदर तिथून पाठीमागे अगोदर विगनवाडी इथपर्यंत रेल्वे चालत होती. आता विगनवाडीपासून पुढे बीडच्या रेल्वे स्टेशनपर्यंत रेल्वे विद्युतीकरणचं काम सध्या चालू आहे. आता जर आपण रेल्वे स्टेशनवरती गेलो तर आपल्याला वेगळं काही काम जास्त त्या ठिकाणी नवीन झालेलं दिसत नाही, परंतु बीडच्या रेल्वेचं विद्युतीकरणाचं काम मात्र सध्या पाठीमागून जोरात सुरू आहे. आणि हा बघताय आपण इथला हा गोरे वस्तीचा पूल आहे. राष्ट्रीय महामार्गापासून पुढे आल्यानंतर हा छोटा पुढे ही वस्ती दिसती, या वस्तीकडे जाणारा हा पूल आहे. या पुलाचं देखील काम झालेलं आहे आणि इथून पटरी आता कंप्लीट वडवणीपर्यंत पटरी पूर्ण बसवण्यात आलेली आहे. आणि मागील काही दिवसामध्ये Beed railway station वडवणीपर्यंत देखील इंजिनची साधी जी टेस्ट असते की सी आर एस टेस्टच्या अगोदरची ती टेस्ट झालेली आहे. म्हणजे रेल्वेचं इंजिन हे बीडच्या रेल्वे स्टेशनपासून वडवणीच्या रेल्वे स्टेशनपर्यंत जाण्यासाठीची टेस्ट देखील झालेली आहे. आणि अशा प्रकारे आपण बघताय की ही सिंगल लाईन सिंगल लाईनची पटरी बसवण्यात आलेली आहे. आणि हे काम देखील तसं जर म्हटलं तर खूप वेगाने झालेलं आहे, कारण बीडच्या रेल्वे स्टेशनपासून पुढे आता हे काम कधी होणार अशी सर्व बीडकरांना खूप आतुरता लागलेली होती. जेव्हा बीडपासून परळीपर्यंत आता काम जे राहिलेलं आहे ते पूर्ण होईल तेव्हाच अखंडपणे परळी ते अहिल्यानगरपर्यंत ही आपली रेल्वे सुरू होणार आहे. आता सध्याचं जे काम आहे ते अशा प्रकारचं या टप्प्यावरती असल्याचं आपल्याला दिसतंय. आणि इथून पुढे इकडे आप ही दिसते आपल्याला जी दिसती आहे ती आहे वडवणीकडे जाणारी रेल्वेची पटरी. आणि समोर आपल्याला त्या ठिकाणी दिसते पहा काही वाहने रेल्वे पटरी क्रॉस करून वरून जात आहेत. आणि तिथून पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला इकडून जी वाहने जाताना दिसत आहेत, आपण झूम केल्यानंतर बघू शकताय, हा आहे धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्ग मार्गावरचा बायपास रोड. त्या बायपास रोडच्या जिथं बायपासला ही रेल्वे लाईन क्रॉस होते त्या ठिकाणी खालून रोडच्या खालून रेल्वे जाणार आहे. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहताय समोर ही रेल्वे लाईन क्रॉस करून वाहनं जात आहेत. या ठिकाणी मात्र जुन्या पद्धतीचं की ज्या ठिकाणी काय असायचं फाटक, रेल्वेचं फाटक, तशा प्रकारचं या ठिकाणी होईल. त्या ठिकाणी आपण भविष्यात पुढे जाऊन एक व्हिडिओ शूट करूयात. मला वाटतं तो कोल्हरवाडी या गावाकडे जाणारा रस्ता आहे की जो त्या ठिकाणी रेल्वे पटरी क्रॉस करून जावं लागत आहे.
तिथपर्यंत आपण अपडेट घेतलेला आहे. आणि इकडे आता आपण जात आहोत धुळे सोलापूर जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाकडे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी बघूयात की हे आपल्याला जे रेल्वे पटरीच्या बाजूला दिसत आहे हे पत्र्याचं शेड मारलेलं आहे आणि या ठिकाणी रेल्वेच्या कामासाठी लागणारं जे साहित्य आहे तसेच रेल्वेच्या या कामासाठी जे कामगार मंडळी आहेत त्या कामगार मंडळींसाठी या ठिकाणी निवासस्थानं देखील तयार करण्यात आलेली आहेत पत्र्याच्या शेडची. आणि बरंचसं मटेरियल या ठिकाणी देखील पडलेलं आहे. पुलाच्या बांधकामासाठी लागणारं जे मटेरियल आहे ते मटेरियल या ठिकाणी पडलेलं आपल्याला दिसतंय. आणि इथून मटेरियल सप्लाय केलं जातं ज्या ठिकाणी काम सुरू आहे त्या ठिकाणी, आणि कामगारांचं इथे या ठिकाणी राहतात देखील. आता आपण इथून पुढे धुळे सोलापूर रे राष्ट्रीय महामार्गावरचा जो पूल आहे त्या पुलाकडे आपण जात आहोत. या ठिकाणी आपण बघतोय की आणखीन या ठिकाणी खडी भरण्याचं काम थोडं बाकी आहे. या इथं आपल्या इथं सांद दिसते, या ठिकाणी आणखीन खडी भरून लेवल केली जाईल. आणि त्यानंतर जेव्हा आपल्याला या ठिकाणी सी आर एस टेस्टिंग होईल त्या ठिकाणी परत या ठिकाणचे हे रूल बदललेले दिसतील आपल्याला. परंतु बऱ्यापैकी हे काम आता वेगाने सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बघूयात आपण, अशा प्रकारची खडी भरली जाते पूर्ण. हे खडी भरण्याचं काम सध्या आणखीन काही ठिकाणचं बाकी आहे, काही ठिकाणी भरलेली आहे. हे देखील काम आता या ठिकाणी बऱ्याच वेळेस मजूर दिसत असतात जाता येता आपल्याला. भरपूर मजूर या रेल्वेच्या कामासाठी आहेत. अशा ठिकाणी हे इथं बघू शकता आपण की इथं आणखीन खडी टाकणं बाकी आहे. असं काही ठिकाणी खडी पूर्ण भरलेली आहे. हे बघा इथं इथं मात्र या लेवलला खडी भरलेली आहे आणि इथून पुढे मात्र पुढे तर आपल्याला उघडी दिसते त्या ठिकाणी पटरी, त्या ठिकाणी खडी भरणं बाकी आहे. म्हणजे काही ठिकाणी थोडंफार काम बाकी आहे आणि बहुतांश ठिकाणी मात्र काम बऱ्यापैकी पूर्ण झालेलं आहे. आता बघतोय आपण हे बरेच दिवस ह्या पुलाचं काम रखडलेलं होतं, तसं खूप दिवस लागलेले आहेत या पुलाला, कारण या पुढचा जो पूल आहे खूप मोठा पूल आहे. याच्या पुढे हा राष्ट्रीय सो मार्ग धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरचा हा पूल आहे. आणि या पुलाच्या जर आपण पुढे गेलो पश्चिम दिशेने तर आणखीन दोन लहान पूल लागतात आणि त्याच्यानंतर बिंदुसरा नदीवरचा आपल्याला मोठा पूल लागतो. तो पूल मात्र सगळ्यात अगोदर प्रशासनाने बांधून रेडी ठेवलेला होता, कारण त्याला खूप वेळ लागणार होता.
इकडलं ही सगळी भरीव टाकलेला नव्हता तेव्हा सगळ्यात अगोदर तसं म्हटलं तर दोन वर्ष झाले असतील त्याला तो पूल कंप्लीट झालेला आहे. आणि आता हा धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरचा देखील पूल कंप्लीट झालेला आहे. हे बघतोय आपण, हा आहे बीड शहरामधून येणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग आणि त्या महामार्गावरचा हा पूल हा अतिशय महत्त्वाचा पूल होता. हा पूल देखील आता बांधून पूर्ण झालेला आहे. हे दृश्य आपण बघू शकतो. आणि आता बीड ते वडवणीपर्यंत जो आपला रेल्वे मार्ग आहे तो बऱ्यापैकी पूर्ण झालेला आहे आणि टेस्टिंग देखील झालेली आहे. आता वडवणीपासून पुढे वडवणीचं रेल्वे स्थानक आणि वडवणीपासून पुढे परळीकडे जो रेल्वे मार्ग जातो त्याचं काम कशा प्रकारे झालेलं आहे, किती प्रमाणात पूर्ण झालेलं आहे, त्या बाबतीतला आढावा किंवा अपडेट्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.